शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी आणि बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला कोणतं कीटकनाशक फवारलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, UPL कंपनीचं लान्सर गोल्ड यामध्ये दोन टेक्निकल घटक आहेत. ॲसिफेट 50% अधिक इमिडाक्लोप्रिड 1.8% SP हे दोन टेक्निकल कंटेंट असल्यामुळं या कीटकनाशकाची ताकद ही इतर कीटकनाशकांपेक्षा खूप चांगली मिळते, आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. ॲसिफेट हा ऑर्गेनोफॉस्फेट ग्रुपमधला आहे, त्याचबरोबर इमिडाक्लोप्रिड निओनिकोटिनाइड ग्रुपमधला आहे. त्याच्यामुळं आपल्याला सिस्टमिक आणि ट्रान्सलॅमिनर म्हणजेच आंतरप्रवाही आणि ट्रान्सलॅमिनर पद्धतीनं मोड ऑफ ॲक्शन असणारं हे कीटकनाशक खूप सुंदर रिझल्ट देणारं कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहे. UPL कंपनीच्या लान्सर गोल्ड या कीटकनाशकाच्या माध्यमातून आपल्या पिकावरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी आणि बोंडअळी या प्रकारच्या किडी आपण सहजपणे या कीटकनाशकाच्या माध्यमातून नियंत्रित करू शकता. याचा वापर आपण कपाशी, भाजीपाला पिकं, कडधान्य, तेलवर्गीय कडधान्य पिकं याच्यावरती आपण याची फवारणी करून रसशोषक किडी आणि अळीच्या नियंत्रणासाठी याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, लान्सर गोल्डचा वापर करत असताना आपण बुरशीनाशक किंवा NPK विद्राव्य खतं, त्याचबरोबर टॉनिक मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याला, त्याचबरोबर 400 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, शक्यतो या कीटकनाशकाची फुलांमध्ये फवारणी करू नका. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.